ओळख एका निस्पृह निस्सीम स्वामी भक्ताची. जो जो जयाचा घेतला गुण, तो तो म्या गुरु केला जाण. गुरुसी आले अपारपण, जग संपूर्ण गुरु दिसे. ज्याचा गुण घेतला तो सहजे गुरुत्व आला. शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज सांगतात, भगवान दत्तात्रेयांनी 24 गुरु केले. गुरुचं आयुष्यात येणं म्हणजेच अज्ञानाचा पडदा नाहीसा होणं, सर्परज्जुभेद स्पष्ट होणं. अंधारात दोरी साप वाटते, पण तिथे आपण जर प्रकाश योजना केली तर आपल्याला ती दोरी दिसते, जी अंधकारामुळे साप वाटत होती. छोटीशी प्रकाश योजना विचारात क्रांती घडवते, भय नाहीसं करते. अहो, दिवा लावला की अज्ञानाची अंधाराची शुद्धी होते. मग जेथे जेथे दिव्यत्व आहे तेथे तेथे आपोआप कर जुळून येतात. दत्तप्रभूंनी 24 गुरु केले, मग आपण पण करायचे का? याचं उत्तर कबीर फार सुंदर देतात. गुरु कहे सो कर, गुरु कहे सो कर, गुरु करे सो मत कर. गुरु आज्ञा पालन महत्वाचं नाही का? 24 गुरूंच्या माध्यमातून आपण काय घ्यायचं किंवा काय सोडायचं हा संदेश दत्तप्रभू देतात नाही का? अहो, प्रतिकात्मक 24 गुरु आहेत ते. आपल्याही आयुष्यात असे अनेक जण येतात की आपल्याला तिथे दिव्यत्वाची जाणीव होते, वेगळं पण लक्षात येतं. त्यांच्यातलं साधुत्व आपल्याला नतमस्तक व्हायला भाग पाडतं. असंच निस्पृह नम्र व्यक्तिमत्व म्हणजे पुणे अक्कलकोट पुणेचे सर्वे सर्वा सौंदणकर काका, निस्सीम स्वामी भक्त, श्री स्वामी समर्थ ज्यांचं दैवत. माझा तसा काकांचा परिचय अगदी अलीकडचा आहे, 2018 पासूनचा. स्वामी स्वरूप परमपूज्य लाटकर काकांमुळे 2018ला आलेल्या अधिक मासात परिचय झाला. अधिकस्य अधिक फलम तसाच काहीसा योग म्हणावा. काकांनी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमाचं निवेदन केलं होतं. तेव्हा मी अनुभवलं, अरे एवढा मोठा कार्यक्रम, पण कुठेही गडबड नाही, गोंधळ नाही. शांतपणे सौंदणकर काका स्वतः पुढे येऊन सारी तयारी करत होते. त्या दिवशी खूप छान सोहळा संपन्न झाला. त्यानंतर काकांनी मला स्वामींचं पवित्र गंध दिलं. त्यासाठी ते स्वतः घरी आले होते. एका स्वामी भक्तापर्यंत स्वामींचा प्रसाद पोहोचावा हा भाव माझे अंतःकरण हेलावून गेला. तसं मला जाणवलं की हे आजपासून आपल्यासाठी गुरुस्थानी आहेत. नंतर श्रावणात त्यांनी मला सुंदर स्वामींची मूर्ती प्रसाद भेट म्हणून दिली.
त्यांच्यासोबत पुणे अक्कलकोट पुणे या वारीला अक्कलकोटला दर्शनाला जाण्याचा योगही आला. संपूर्ण वारीत मी त्यांचा आपलेपणा पाहिला. सर्वांची काळजी, सर्वांना स्वामींचं दर्शन व्हावं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ब्रह्मांड नायकाच्या भक्तीचं बीज रुजावं ही तळमळ. त्यांचा सर्व साधक परिवार बघून भारावून गेले. वारीचं तर अतिशय उत्तम नियोजन होतं. गेली जवळपास 15 वर्षे त्यांनी हजारो भक्तांना वारी घडवली आहे. तसेच अनेक लोकांना स्वामींची मूर्ती प्रसाद भेट म्हणून दिली आहे. स्वामींच्या भक्तीने माझं कोट कल्याण झालं आहे, होत आहे. मग आपल्या परिवारातील सर्व स्वामी भक्तांचंही व्हावं हाच शुद्ध हेतू घेऊन पुणे अक्कलकोट पुणे ही यात्रा कंपनी सुरू झाली असावी असंच वाटतं. अहो, नाव पण किती छान आहे बघा, पुणे अक्कलकोट पुणे. अहो, पुणे तिथे काय उणे, अन अक्कल अर्थात तुमची हुशारी, बुद्धी, कोट म्हणजे किल्ला, तटबंदी. स्वामींच्या दरबारात गेलं की ही अक्कल चालवायची नाही, ती कोटात बंदिस्त करूनच स्वामींना शरण जायचं. आणि परत मग पुण्यात येताना ती बुद्धी शुद्ध झालेली असते, कारण शरणांगतासी तारी तोची एक सद्गुरुदाता. आणि मंडळी, अजून काय वाटतं माहिती आहे, तुकोबाराय जसं वर्णन करतात तसं, देव शोधाया गेलो देव होऊनीची ठेलो. पुणे म्हणजे आपला देह. स्वामींना शोधायला वणवण भटकत अक्कलकोटला गेलो तर असं लक्षात आलं की स्वामी तर माझ्या अंतरंगातच आहेत. ज्यांना मी बाहेर जगात शोधत होतो तो परमात्मा माझ्या पुण्यातच आहे, अर्थात या देहातच आहे. किती सुंदर. अहो, आतापर्यंत आपण स्वतःसाठी, स्वतःच्या स्वकीयांसाठी घरं बांधणारी माणसं पाहिलीत, पण सौंदणकर काका जगातली एकमेव व्यक्ती असतील त्यांनी स्वामींसाठी, ब्रह्मांड नायकासाठी स्वामी निवास, स्वामींचं हक्काचं घर नरबे गणपतीपुळे या ठिकाणी स्वतःचे पदरमोड करून उभारलं आहे बरं का. काही दिवसांपूर्वी ह्या भव्य दिव्य निवासाची यथासांग वास्तुशांतही झाली आहे. पुणे अक्कलकोट पुणेच्या माध्यमातून अनेक धर्मदायी समाज उपयोगी उपक्रम राबवले जातात. रंजलेल्या गांजलेल्यांची सेवा करण्यात ही संस्था आघाडीवर आहे. आता ह्या कोविड महामारीमध्ये तर खूप मदत केली आहे या संस्थेने.
काकांनी आज हजारो लोकांना भक्तिमार्गाला लावलं आहे. अनेकांना धीर दिला आहे. जीवन जगण्यासाठी लागणारी सकारात्मकता दिली आहे. निशंक निर्भय होणं शिकवलं आहे. कारण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे ही स्वामींची शक्ती काय आहे ते जाणतात. मंडळी, भक्तीमध्ये फार मोठी शक्ती असते. परमेश्वराला प्रेमाच्या भक्तीच्या दोरीनं बांधता येतं, हे काकांना उमगलं आहे. स्वामींचं प्रेमरूपी न संपणारं धन काका वाटत आहेत. काकांनी मला आतापर्यंत 2 वेळा स्वामींचं गंध दिलं होतं. पहिल्यांदा स्वतः, नंतर स्वामी भक्त कल्पनाताईंनी घरी आणून दिलं होतं. गेल्या वर्षी माझ्याकडचे गंध संपले होते. मी काकांना फोन केला होता. ते म्हणाले की घरी येऊन घेऊन जा, पण मला काही जमलंच नाही. गेल्या महिन्यात 10 जून रोजी मी उपासना करत होते. स्वामींना म्हणाले, 2 वेळा गंध घरपोच मिळालं, तेव्हा ते गंध मिळावं ही अपेक्षासुद्धा नव्हती, आणि आता आहे तर ते मिळत नाही. मग मी स्वामींच्या समोर म्हटलं, सौंदणकर काका, मला गंध हवंय, मी काही तुमच्या घरी येणार नाही, मला घरपोच हवंय, मला काहीही माहीत नाही. असा संदेश वजा आदेशच मी काकांसाठी मनातच दिला त्या दिवशी. मध्ये एकच दिवस गेला. 12 जूनला अचानक काकांचा फोन, तुमच्यासाठी कल्पनाताईंसोबत मी गंध पाठवला आहे, त्या तुम्हाला घरी आणून देतील. शिवाय मी स्वतः नंतर तुमच्या घरी येऊन स्वामींचं अथर्व शीर्ष हवन शिकवीन. किती नम्रता, किती आपलेपणा. सारं ऐकून डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते. मला विश्वासच बसत नव्हता, काकांना कसं कळालं बरं. मला तिसऱ्यांदा घरपोच गंध मिळालं होतं. हे गंध काय करतंय माहिती आहे? देणाऱ्याचे हात सुगंधित तर करतच आहे, शिवाय आपलं आयुष्यही सुवासानं भरून टाकत आहे. मला फार आवडतं हे स्वामींचं गंध. अगदी स्वामींच्या सहवासात गेल्यासारखं वाटतं. असे हे निस्पृह निस्सीम स्वामी भक्त सौंदणकर काका. समर्थ रामदास स्वामी दासबोधात वर्णन करतात, नाना सुकृतांचे फळ तो हा नरदेह केवळ, त्याही मध्ये भाग्य सफळ तरीच सन्मार्ग लागे. तो सन्मार्ग काकांना गवसला आहे. तुम्हा आम्हाला त्या मार्गावरून पुढे नेण्यासाठी काकांची धडपड सुरू आहे. ती ओळखून आपणही आपल्या नरदेहाचं सार्थक करून घ्यावं. काकांनी स्वामींना आपला सखा, सोयरा, माता, पिता, बंधू करून घेतला आहे.
त्यांचा तो गुण आपण अंगी बाणायचा आहे. मंडळी, शंकर गीतेमध्ये एक प्रसंग आहे. डॉक्टर भोई अमृतसरला रेल्वेने जात असताना रेल्वेतून खाली पडतात. त्यांच्यासोबत एक माणूसही खाली पडतो. तो चाकाखाली सापडून तात्काळ मरण पावतो. पण डॉक्टर भोई वाचतात. तिथे क्षणात शंकर महाराज येतात आणि त्यांना बाजूला करून वाचवतात. भोई अवाक होतात की महाराज अचानक इथे कसे? अहो, महाराज उत्तर देतात, भगवंत भावाचा भुकेला, भावार्थ देखोनी भुलला, संकटी पावे भाविकाला रक्षित असे. अहो, याचसाठी स्वामींची भक्ती करायची, जी सौंदणकर काकां करतात. आपलं भाग्यच म्हणावं लागेल की असं ऋषितुल्य शांत संयमी स्वामी भक्त व्यक्तिमत्व गुरुस्थानी आहे. शेवटी एवढंच म्हणेन, करता करे न कर सके, गुरु करे सो होय, तीन लोक नवखंड में गुरु ते बडा न कोय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. वाचन आणि लेखन वैशाली धनंजय खोले, चिंचवड, पुणे.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.